हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दही भाताचा एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. दही भाताचा हा उपाय अमावस्येच्या दिवशी केला जातो. तुमच्यापैकी बरेच जण हा उपाय अमावस्येच्या दिवशी करत सुद्धा असतील. दही भाताचा हा उपाय केल्याने बरेच फायदे होतात. ते फायदे काय आहेत हे देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दही भाताचा हा जो उपाय आहे तो जुन्या काळापासून प्रचलित आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दही भाताचा उपाय योग्य प्रकारे कसा करायचा, दहीभात ठेवण्याची योग्य पद्धत कोणती, दहीभाताच्या उपायाने कोणकोणते फायदे होतात याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय असं जरूर लिहा आणि त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वात अगोदर दही भाताचा हा उपाय कोणत्या कारणांसाठी केला जातो याबद्दलची आपण माहिती जाणून घेऊया. तर बघा, बऱ्याच जणांच्या घरात पितृदोष असतो, तर तो पितृदोष घालवण्यासाठी सुद्धा हा दही भाताचा उपाय अतिशय प्रभावी ठरतो. समजा पितृदोष नसेल तरीही तुम्हाला असं वाटत असेल की आपले पित्र सदैव संतुष्ट राहावे, त्यांची कृपादृष्टी आपल्या कुटुंबावर कायम राहावी, आपल्या घराला पितृदोष लागू नये, या कारणासाठी सुद्धा दही भाताचा उपाय अमावस्येच्या दिवशी केला जातो. किंवा मग आपल्या घरातील लहान मुलं बाळं असतील किंवा इतर कोणतीही व्यक्ती असेल, त्याच्याकडे बघून तुम्हाला असं वाटत असेल की अरे ह्या व्यक्तीला वाईट नजर लागली आहे, म्हणजे दृष्ट लागली आहे असं वाटत असेल, कारण त्यांच्या वागण्या बोलण्यात फरक जाणवत असतो. जसं की लहान मुलं चिडचिडेपणा करत असतात किंवा मग आजारी पडतात, मग आपल्याला असं वाटतं की या व्यक्तीला वाईट नजर लागलेली आहे, दृष्ट लागलेली आहे, तर त्या व्यक्तीची दृष्ट काढण्यासाठी, ती वाईट नजर घालवण्यासाठी सुद्धा हा दही भाताचा उपाय आपण अमावस्येच्या दिवशी करू शकतो. आणि बऱ्याचदा असं होतं की अमावस्या, पौर्णिमा या तिथी जवळ आल्या की आपल्या घरामध्ये छोट छोट्या कारणांवरून भांडणं होतात, कलह होतात, कटकटी होतात. तर अशा वेळेससुद्धा ते कटकटी होऊ नये, कलह होऊ नये यासाठी आपण अमावस्येच्या दिवशी हा दही भाताचा उपाय करू शकतो. आता आपण हे जाणून घेऊया की दही भात नक्की कसा बनवायचा. तर बघा, दही भातासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे तांदूळ आणि दही. तर तांदूळ व्यवस्थित स्वच्छ निवडून घ्यायचे, त्यातील खडे वगैरे काढून टाकायचे. साफ करून झाले की तुम्ही तांदूळ डायरेक्ट देखील पाण्यात शिजत टाकू शकता किंवा मग धुवून घेऊ शकता. सर्वप्रथम गॅसवर एका भांड्यात पाणी उकळायला ठेवायचं, त्यामध्ये मीठ किंवा तेल अजिबातही टाकायचं नाही. त्यामध्ये उकळी आली की तांदूळ टाकून द्यायचा. आपल्याला अळणी भात शिजवायचा आहे. भात शिजला की तो थोडासा थंड होऊ द्यायचा.
त्यामध्ये आपल्याला दही मिक्स करायचं. तर तुम्ही दही घरी बनवलेलं घेऊ शकता, विकत आणलेलं घेऊ शकता. दह्यासाठी कोणतीही अट नाही, फक्त जो काही भात शिजवणार आहे तो अळणी शिजवायचा आहे. त्यानंतर जर तुम्ही पितृदोष घालवण्यासाठी किंवा आपल्या घराला पितृदोष लागू नये यासाठी तो दहीभातचा उपाय करणार असाल तर तो दहीभात तुम्हाला एका पत्रवाळीवर किंवा केळीच्या पानावर ठेवायचा आहे. आता दहीभात करण्यासाठी तुम्हाला खूप सारा दहीभात शिजवून घ्यायचा नाही, त्यासाठी आपली एक मूठभर तांदूळ आपल्याला शिजवायचे आहे, ते पण अळणी भात शिजवायचा. बरेच जण असेही करता, अमावस्येच्या दिवशी दहीभात जेवायला बसताना आपल्या ताटामध्ये घेतात आणि आपल्या ताटाला गोल पाणी फिरवतात आणि त्यानंतर ताटातून एक घास एखाद्या केळीच्या पानावर, द्रोणमध्ये किंवा छोट्याशा डिशमध्ये आपल्या पितरांच्या नावाने काढून ठेवतात आणि तो घास नंतर गाईला दिला जातो, कावळ्या कुत्र्यांना खाण्यासाठी दिला जातो. असं केलं तरीही चालेल. पितरांसाठी तुम्ही असा एक उपाय करू शकता किंवा आणखी एक उपाय सांगते तो पण तुम्ही करू शकता अमावस्येच्या दिवशी. तर दुसरा उपाय असा आहे तो म्हणजे एखाद्या स्टीलच्या भांड्यात म्हणा किंवा लोखंडाचं घमेलं असतं तर त्यामध्ये तुम्ही जी काही शेणाची गोरी असते ती पेटवायची, तिचा चांगला विस्तव ज्याला आर म्हणतो तो तयार झाला की त्यावरती तुम्ही थोडंसं तूप आणि एक गुळाचा खडा टाकायचा आणि जो काही आपण दहीभात शिजवलेला आहे तो देखील त्या विस्तवावरती टाकायचा, पेटत्या विस्तवावरती, आणि त्यावरती ज्या काही शेवया असतात तर दोन तीन शेवयांचे तुकडे करून त्यावरती टाकायचे आहे आणि त्यापासून जो काही धूर आणि सुवास तयार होतो तर तो सुवास आपल्या पितरांपर्यंत पोहोचतो असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीचा देखील हा एक उपाय तुम्ही पितरांसाठी अमावस्येच्या दिवशी दहीभाताचा करू शकता. पितृदोषासाठी अमावस्येच्या दिवशी दहीभाताचा योग्य उपाय कसा करायचा हे आपण जाणून घेतलं. आता आपण जर आपल्या घराला वास्तुदोष असेल, घराला नजर लागलेली असेल तर दहीभाताचा उपाय अमावस्येच्या दिवशी कसं करायचं ते आपण बघूया. तर सर्वप्रथम भात शिजवून घ्यायचा, अळणी भात, आणि त्यामध्ये व्यवस्थित एका भांड्यामध्ये दही आणि भात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हा उपाय तुम्ही आपल्या घराच्या टेरेसवर जाऊन करू शकता, खाली जागा नसेल तर टेरेसवर जाऊन आपल्या घराच्या चारही बाजूंनी तो दही भात आपल्याला शिंपडायचा आहे किंवा खालीही आपल्या घराच्या सर्व बाजूंनी तो दही भात आपल्याला अमावस्येच्या दिवशी शिंपडायचा आहे. हा उपाय करताना मनात कोणतीही शंका ठेवण्याची गरज नाही. आपण कोणतीही करणी भूतबाधा यातून करत नाहीये. जो काही आपल्या घराला वास्तुदोष असेल तर तो जावा यासाठी हा उपाय आपण करत आहोत.
किंवा मग या दहीभाताचे चार भाग करून तुम्ही घराच्या चारही कोपऱ्यांना तो भात ठेवू शकता, फेकू शकता. ते करून जेव्हा तुम्ही घरात परत याल तर तेव्हा तुमचे हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर देव्हाऱ्यासमोर, आपल्या देवघरासमोर बसून आपल्या देवी देवतांकडे, आपल्या कुलदेवाकडे आपल्या घरातील जे काही दोष असतील ते निघून जावे यासाठी प्रार्थना करायची आहे. कुलदेवाचं आपल्या देवघरात देवांचं दर्शन घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही आपली जी काही कामे आहेत ती करू शकता. आता हा उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशी दिवसभरात कधीही करू शकता, पण योग्य वेळ म्हणजे जी काही आपली संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ आपण ज्याला म्हणतो त्या वेळेत हा उपाय केला तर अतिउत्तम. आता आता हे बघितलं वास्तुदोषासाठी दहीभाताचा उपाय कसा करायचा. आता आपण हे बघूया की जर घरातील कोणत्याही वयाच्या व्यक्तीला किंवा लहान मुलांना वाईट नजर लागलेली असेल, त्यांची चिडचिड होत असेल, त्या व्यक्तीची प्रगती होत नसेल तर त्या व्यक्तीवरून आपल्याला दही भाताचा उतारा करायचा आहे. प्रत्येक उपायासाठी मूठभर तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचे, भातासाठी अळणी भात शिजवायचा, तो व्यवस्थित थंड झाला की मगच त्यामध्ये व्यवस्थित दही मिक्स करायचा आहे. उतारा करण्यासाठी, दही भाताचा उतारा करण्यासाठी ज्या व्यक्तीला नजर लागली असं तुम्हाला वाटत असेल त्या व्यक्तीची चिडचिड कमी व्हावी, लहान मुलांची रडारड कमी व्हावी, त्यांनी व्यवस्थित जेवण करावं यासाठी आपल्याला दही भाताचा हा उतारा अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. ज्याला कोणाला नजर लागलेली आहे त्या व्यक्तीला घराच्या मुख्य दरवाजात बसवण्याची पद्धत आहे, तिथे बसवलं तर चांगलंच, किंवा मग तुम्ही घरात जिथे मोकळी जागा असेल तिथे त्या व्यक्तीला बसवू शकता. आणि तो दही भात आपल्या हातामध्ये पकडून, म्हणजे ज्या भांड्यात काढलेला आहे ते भांडं आपल्या हातात पकडायचं आणि त्या व्यक्तीवरून उलटं सात वेळ वेळेस ओवाळायचं. यालाच दही भाताचा उतारा म्हणतात. आणि हा उतारा करताना आपण त्या व्यक्तीशी बोलायचं नाही, त्या व्यक्तीला पण कोणाशी बोलू द्यायचं नाही. शांततेत हा उतारा करून घ्यायचा आणि मग मनोमन प्रार्थना पण करायची, या व्यक्तीला जो काही दोष लागलेला आहे तो निघून जाऊ दे देवा. हा दहीभात कोणीही खायचा नाही उतारा केलेला, तो अशा ठिकाणी नेऊन टाकायचा की जिथे कोणाचाही पाय पडणार नाही. शेतामध्ये मोकळी जागा असेल तिथे नेऊन टाकायचा, घराच्या थोडंसं दूर नेऊन टाकायचा, म्हणजे आपला कोणाचाही तिथे पाय पडणार नाही, कोणीही तो दहीभात ओलांडणार नाही. जेणेकरून जे काही मातीतील जीवजंतू असतील ते तो दहीभात खाऊन घेतील, किंवा मग कुत्रा असेल, इतर प्राणी असेल तो ते दहीभात खाऊन घेतील, पण आपण स्वतःहून कोणालाही तो खाण्यासाठी द्यायचा नाही.
दहीभाताचा पुढचा उपाय आहे अमावस्येच्या दिवशी करण्याचा, तो म्हणजे जर अमावस्या पौर्णिमा जवळ आल्यानंतर आपल्या घरात सतत छोट छोट्या कारणांवरून वाद कटकटी होत असतील तर आपल्याला काय करायचं आहे, सेमच दहीभात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. एखाद्या वहीच्या पुठ्ठ्यावर म्हणा किंवा एखादं भांडं की जे आपण जेवणासाठी कशासाठी वापरत नाही, टाकून दिलेलं भांडं आहे, त्या भांड्यामध्ये तो दहीभात घ्यायचा आणि तो दहीभात तुम्ही तुमच्या बाथरूमला जर खिडकी असेल व्यवस्थितपणे तो पुठ्ठा किंवा ते भांडं तिथे ठेवू शकत असाल तर तिथे ठेवून द्यायचं आहे. किंवा मग जिथे तुमचं सांडपाणी जात असेल, धुणं भांड्यांचं पाणी जात असेल, खरकटं पाणी जात असेल तर तिथे तुम्हाला ते भांडं, दही भाताचं भांडं किंवा तो पुठ्ठा ठेवून द्यायचा आहे. तर केव्हा ठेवायचा, तर अमावस्येच्या दिवशी रात्री झोपण्याच्या अगोदर तुम्हाला ते भांडं दही भाताचं तिथे ठेवून द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तो दही भात उचलून, जर बाहेर ठेवलेला असेल, कावळ्या कुत्र्यांनी खाल्ला असेल तरीही ते भांडं तुम्हाला तिथून उचलून घ्यायचं आहे. त्यात जो काही थोडाफार दहीभात शिल्लक असेल किंवा सगळाच शिल्लक असेल तर तो देखील तुम्हाला लांब नेऊन टाकायचा आहे की जिथे कोणाचाही पाय पडणार नाही, तो दहीभात बाकी कोणाच्याही नजरेस पडणार नाही, अशा ठिकाणी तुम्ही तो नेऊन टाकायचा आहे. फक्त हा जो काही दहीभात तुम्ही अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी बाजूला नेऊन टाकणार आहे तो आंघोळीच्या अगोदरच नेऊन टाकायचा आणि तिथून आल्यानंतर सर्वप्रथम आंघोळ करून घ्यायची. तर अशा पद्धतीने दहीभाताचा योग्य उपाय आपण जर अमावस्येच्या दिवशी केला तर ज्या कोणत्या कारणासाठी आपण तो उपाय करतोय तर ते दोष नक्कीच नष्ट होतात. तुम्हाला हे उपाय करताना तुमच्या आजीने, आजोबांनी, पूर्वजांनी बघितलं, जे कोणी वयोवृद्ध माणसं तुमच्या घरात असतात त्यांनी बघितलं तर ते देखील तुम्हाला सांगतात की आम्ही देखील आमच्या काळामध्ये असे उपाय करत होतो, याने खरंच हे दोष दूर होतात. ते देखील या गोष्टीची माहिती तुम्हाला देऊ शकतील. तर अशा पद्धतीने मंडळी आपण आजच्या व्हिडिओमध्ये दर अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकता. तर अमावस्येच्या दिवशी दहीभाताचा योग्य उपाय कसा करू शकतो, दहीभात ठेवण्याची योग्य पद्धत काय, दहीभात ठेवल्याने काय फायदे होतात याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तुमच्याकडे देखील दहीभाताचा असा उपाय अमावस्येला करता का हे देखील मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.